सोलापूर महानगरपालिका महामानव ट्रेड युनियनच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कर्मचाऱ्यांना 15,000 रुपये ऍडव्हान्स देण्याची मागणी करण्यात आली आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी कर्मचाऱ्यांना सण ॲडव्हान्स 15,000 रुपये देण्यात यावा, तसंच मार्च पेड इन एप्रिल महिन्याचं वेतन, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं पेन्शन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावं, शासनानं वेळोवेळी जाहीर केलेले उर्वरित महागाई भत्ते कर्मचाऱ्यांना लागू करावेत, नव्यानं कॅशलेस मेडिकल विमा कार्ड चालू करून द्यावं, अशा आशयाचं निवेदन सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना देण्यात आलं. याबाबत अधिक माहिती युनियनचे अध्यक्ष बापू सदाफुले यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे जो मार्च पेड इन एप्रिलचा जो पगार वेतन आहे, ते वेतन एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे. आणि दुसरी बाब अशी की आपला जो प्रलंबित महागाई भत्ता आहे, तो महागाई भत्ता या ठिकाणी कर्मचाऱ्यांना पण मिळाला पाहिजे. आणि विशेष करून जे आमचे पेन्शनधारक आहेत, त्या पेन्शनधारकचा पेन्शनसुद्धा एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये झाला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आयुक्त मॅडमना अशी एक अजून परत एक विनंती केलेली आहे की सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस विमा जो आहे तो सोलापूर महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर साहेब यांनी सुरू केला होता आणि मेडिकल कॅशलेस ते पूर्ववत चालू करण्यासाठी मॅडमला आम्ही विनंती.
या प्रसंगी युनियनचे खजिनदार अरुण मेहत्रे, प्रमुख संघटक रामचंद्र चंदनशिवे, संतोष गायकवाड, धनाजी लोंढे आणि कर्मचारी उपस्थित होते.